नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सुळकूड योजना कार्यान्वित करण्यासाठी आम्ही सावित्रीच्या लेकी महिलांचे आमरण उपोषण. इचलकरंजी शहरासाठी अमृत दोन अंतर्गत मंजूर सुळकूड दूधगंगा पाणी पुरवठा योजनेची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही सावित्रीच्या लेकी या महिला गटाच्या श्रीमती सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंके व ज्योत्स्ना भिसे या चार महिलांनी सोमवार एकोणीस फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. महात्मा गांधी पुतळा चौकामध्ये सुरू असलेल्या या उपोषणास अनेक मान्यवरांनी भेट देत जाहीर पाठिंबा दिला आहे. आम्ही सावित्रीच्या लेकी या महिला गटातील महिला व समन्वयक समितीमधील प्रमुखांच्या उपस्थितीत उपोषणकर्त्या महिलांच्या हस्ते शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास आणि महात्मा गांधी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर चौकात उपोषणास प्रारंभ करण्यात आला असून आज मंगळवार वीस फेब्रुवारी रोजीही शहरातील अनेक नागरिक, विशेषतः महिला भगिनी व विविध मंडळाच्या सदस्यांनी भेट देऊन या उपोषणास पाठिंबा दर्शवला आहे.
आम्ही सावित्रीच्या लेकी या वुमनच्या माध्यमातून आमरण उपोषणाला बसल्यानंतर सुद्धा आम्ही तटस्थ राहू शकतोय. जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही सुळकूड पाण्याची तोपर्यंत आम्ही तटस्थ राहणार आहोतच. पण यासाठी संपूर्ण इचलकरंजीतील महिला रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. त्यांनाही काळाची गरज आहे, पुढील पिढीची गरज आहे आणि रस्ता रोको झालं पाहिजे. इचलकरंजी एक दिवस पूर्ण बंद ठेवली पाहिजे. ह्या सगळ्या ज्या योजना आत्तापर्यंत ज्या बारगळल्यात तर ह्या सगळ्या महिलांनी इचलकरंजीतल्या मतदार बंधू भगिनींनी किंवा नेते मंडळींनी, राजकीय असो सामाजिक असो, सगळ्यांनी, मी कुणी प्रयत्न केला नाही असं म्हणणार नाही आहे, केलं आहे संपूर्ण प्रयत्न, पण त्या प्रयत्नाला अपयश येतंय का तर तुम्ही कमी पडताय कुठेतरी. तुम्ही कमी पडला नसला पाहिजे, तुम्ही असं रस्त्यावर उतरलं पाहिजे. हे राष्ट्रीय संपत्ती पाणी असताना तुमच्या घरातलं देताय काय? आणि इचलकरंजी इतकी मोठी औद्योगिक वसाहत असणारी नगरी, माझी इतकी सुंदर नगरी आहे, यामध्ये आम्ही नांदायला लावलेलो आहे महिला, आणि त्यांना तुम्ही पाणी द्यायला असं करताय. तर मला असं एवढं कळकळीची विनंती सांगायची संपूर्ण इचलकरंजीतल्या महिलांना, पुढील काळाची गरज आहे, तुम्ही इचलकरंजीमध्ये रस्त्यावर उतरा आणि हे पाणी मंजूर झालेलं आहे, बैठक लागली पाहिजे, मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. हे निवेदन नुसतं गेलंय, आम्ही डायरेक्टली मुख्यमंत्र्यांना भेटायची तयारी आम्ही महिलांनी केलेली आहे. तर ह्याची अंमलबजावणी व्हायलासाठी आता संपूर्ण इचलकरंजीवाल्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि ही झालीच पाहिजे. बैठक घेतल्याशिवाय आणि आमच्या हातात ठोस जो सबूत दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.